धनगरांना फसवू नका, धनगरांना फक्त शब्द देऊ नका. धनगर समाज भोळा बाबडा जरी असला तरी आता विचारशील झालेला आहे. सरकारने दोन हजार चौदा ला सुद्धा फसवलंय, सरकारने दोन हजार एकोणीस ला सुद्धा फसवलंय आणि आता हेच देवेंद्र फडणवीस सरकार दोन हजार पंचवीस ला सुद्धा फसवण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही दिलेला धनगरांना शब्द पाळलेला नाही. आता चौंडीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेऊन परत धनगरांच्या तोंडाला पानं पुसण्याचा कार्यक्रम जर होणार असेल तर तो अत्यंत दुर्दैवी आहे. कारण काही नेत्यांना हाताशी धरून तुम्ही समाजाला विकत घेऊ शकत नाही. समाजाचं हित कशात आहे, धनगरांचं हित कशाच आहे, धनगरांचं भविष्य कशात आहे, धनगरांच्या पोरांना प्रगती कशामध्ये पाहिजे, धनगरांच्या पोरींना प्रतिनिधित्व कशात पाहिजे, धनगर समाज बांधवांना आता चाळीस पन्नास वर्षाच्या संघर्षाला जर सरकारने परत फसवलं तर याच्यापेक्षा मोठी गद्दारी कुठली होणार नाही. तुम्हाला सगळं फोडायचंय, सगळं स्वतःसाठी ठेवायचंय, पण धनगर हा आजपर्यंत संघर्ष करत आलाय, स्वराज्यात सुद्धा संघर्ष करत होता आणि आता सुद्धा लढतोय. त्या धनगरांना केंद्रीय मंत्रिमंडळानं जाणीवपूर्वक फसवलं, राज्याच्या मंत्रिमंडळानं जाणीवपूर्वक फसवलं. मुख्यमंत्री असतील किंवा प्रधानमंत्री असतील, त्यांची इच्छा नाही धनगरांना आरक्षण द्यायची. तुम्ही कॅबिनेट बैठक काय चौंडीमध्ये घेताय? धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाचा अध्यादेश घेऊन चौंडीला या आणि जाहीर करा तिथं राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं समाजाचं भलं करायचं असेल तर फडणवीसांनी चौंडीत पाय ठेवावा, अन्यथा भूलतापांना बळी पाडू नये. मित्रांनो, या प्रमुख विषयावर चर्चा करायची. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे. जय अहिल्या, जय मल्हार. मंत्रिमंडळाची बैठक आज सहा मे दोन हजार पंचवीस रोजी चौंडी या राजमाता अहिल्याराणी होळकर यांच्या जन्मगावी आहे आणि त्यानिमित्तानं मी जे काही बोलणार आहे त्या काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. नुसतं पक्षाच्या नेत्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या, प्रधानमंत्र्यांच्या गोडगोड बोलण्याला आणि लांबलचक भाषणाला भोलतापांना बळी पडण्याची काहीच गरज नाही. आता निर्णय हवाय, आता gr हवाय, आता थेट आरक्षणाची तरतूद हवी आहे आणि ती जर नसेल तर ह्या फसव्यांपासून सावध राहायचंय. म्हणून मी आपल्या समोर आलोय.
विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ प्रत्येक समाज बांधवांपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ प्रत्येकाने पाहणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा, प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत आली पाहिजे. समाजाच्या हितासाठी मी नेहमी बोलत असतो, बोलत राहणार. मित्रांनो, राजमाता अहिल्याराणी होळकर यांची एकतीस मे रोजी तीनशेवी जयंती आहे. राम शिंदे साहेब विधानसभेचे, आता विधान परिषदेचे सभापती झालेले आहेत आणि विधान परिषद, विधानसभा, मंत्रिमंडळ आणि सरकार हे सगळे सरकारच्या वतीनं आता तो कार्यक्रम मोठा करण्याचा त्यांचा मानस आहे. त्याचबरोबर सरकारसमोर याच धनगर समाजाच्या ज्या वर्षानुवर्षाच्या मागण्या आहेत त्याच्यातली एकमेव महत्वाची मागणी आहे की धनगर समाजाला ओबीसी संबोधून सरसकट एस टी मधून आरक्षण द्यावं. केंद्राच्या यादीमध्ये आहे तीच यादी राज्यात सुद्धा इम्प्लिमेंट करावी आणि धनगर समाजाला आमचा आम्हाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. सरकारची इच्छा नाही, धनगरांना अजून आदिवासी समजायला कुणी तयार नाही. फक्त सत्तेमध्ये येण्यासाठी वेगळी वेगळी आश्वासनं देतात. असंच आश्वासन दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या अगोदर तत्कालीन विरोधी पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीसांनी धनगर समाजाला शब्द दिला होता. कारण त्यावेळेस बारामती असेल किंवा बऱ्याच ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणाचे आंदोलन सुरू होती. त्यावेळेस फडणवीस साहेब म्हणले होते, माझ्या हातात सत्ता द्या, भाजपच्या हातात सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर आरक्षणाचा gr काढतो. साहेब, सगळा धनगर समाज जो महाराष्ट्रात लोकसंख्येच्या प्रमाणात दोन नंबरचा समाज आहे, काय केलं त्यांनी? त्या धनगर समाजाने दोन हजार चौदाला भाजपला मतदान केलं, फडणवीसांवर विश्वास ठेवला. त्यावेळेस पण मी सांगत होतो, हे विश्वास ठेवण्याच्या पात्रतेचे नाहीत. भाजप नेहमी पाठीत खंजीर खुपसते, यांचा विचारांशी काही संबंध नाही, यांचा आरक्षणाशी काही संबंध नाही. आर एस एस असेल, भाजप असेल, हे आरक्षण विरोधी आहेत, यांना आरक्षणच मान्य नाही. तसंच झालं, मी बोललो ते खोटं नव्हतं. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, पहिली कॅबिनेट झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, दोन वर्ष झाले, पाच वर्ष झाले, देवेंद्र फडणवीसांनी धनगर आरक्षणाचा कुठलाही निर्णय घेतला नाही. आमचे जे धनगर नेते होते, जे भाजपमध्ये आहेत, ते फक्त त्यांच्या पुढे शेपूट हलवण्यापुरते फक्त कामाचे आहेत. त्याचं कारण सुद्धा आहे, सगळे आपल्या आपल्या पक्षामध्ये आपली आपली जागा त्या ठिकाणी राखून आहेत. जर त्यांना काही मिळत नसेल, कुठल्याही समाजाचा कुठल्याही समाजाचा माणूस असू द्या, पक्षाकडून जर त्याला काही मिळत नसेल तो लगेच जातीचं कार्ड काढतो, तो फार फार तर धर्माचं कार्ड काढतो, गावकी भावकीचं पाहुण्या रावळ्याचं कार्ड काढतो आणि स्वतःचं दुकान लावतो. सगळ्यांनी दुकान लावले. धनगर नेत्यांनी सुद्धा असंच पक्षासोबत पक्षाच्या पाठीमागे जाऊन, भाजपच्या पाठीमागे जाऊन अख्खा समाज भाजपच्या दावणीला बांधला. दोन हजार एकोणीस ची निवडणूक आली, नाही देवेंद्र फडणवीसांनी धनगर आरक्षणावर काही निर्णय घेतला. तुम्हाला माहितीये सत्ता बदल कसा झाला. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये भाजपने केंद्रात सत्ता असताना सुद्धा धनगर आरक्षणावर थेट प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं आम्हाला देता येणार नाही. आता तोंड घेऊन गेली दहा वर्ष झालं महाराष्ट्रात फिरतायत. काय झालं धनगर आरक्षणाचं? किती पोरांनी जीव दिले, किती आंदोलनं झाली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. मराठा समाजाचं आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे, धनगर समाजाचं आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. जो समाज ज्या जात प्रवर्गामध्ये बसतो तिथूनच आरक्षण मागितलं जातंय. देशात मिळतंय, राज्यात का मिळत नाही, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज बैठक आहे चौंडीमध्ये, राजमाता अहिल्या राणी होळकरांच्या जन्मगावी. सरकार देवेंद्र फडणवीस, ajit pawar किंवा एकनाथ शिंदे ह्या सगळ्या मातब्बर नेत्यांनी मायबाप सरकार म्हणून धनगरांचा जो प्रलंबित प्रश्न आहे तो मार्गी लावावा, अन्यथा धनगरांची काय ताकद आहे ही अजित पवारांना विचारा, धनगरांची काय ताकद आहे एकनाथ शिंदे साहेबांना विचारा, धनगरांची काय ताकद आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारा. पण ह्या नेत्यांनी काय दोन चार समाजातले सोडलेले टाळके नेते म्हणून वळू पोचलेत, ते फक्त आणि फक्त घाणेरडी भाषा वापरायला आणि भाजपच्या दावणीला धनगरांना बांधायच्या कामाचे आहेत. स्वाभिमानी नेते महाराष्ट्रात सरकारच्या विरोधात बोलणारे उरलेले नाहीत. आता वेळ लढायची. मंत्रिमंडळाची बैठक आहे, आता काय तो निर्णय घ्या. बाद झाले तुमचे नाटक, बाद झालं भोलतापांना बळी पाडायचं. आता धनगर समाज वेळ पडली रस्त्यावर नुसतं उतरणार नाही तर हे सरकार उलटून टाकेल. कारण आजपर्यंत सत्ता देत आलेत, सत्तेपासून बाजूला ठेवायला सुद्धा धनगर कमी करणार नाहीत. येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणामध्ये आता ते आरक्षणासाठी परत संघर्ष करतील. पण राज्यकर्ते आणि जे नेते ज्यांची हुजरीगिरी करण्यात अंधभक्त जे धनगर समाजात सुद्धा आहेत ते फार हुजरीगिरी करण्यात धन्यता मानतात, त्यांना सुद्धा या माध्यमातून थेट सवाल आहे.
तुमच्या लाडक्या नेत्याला विचारा, धनगर आरक्षणाचा gr घेऊन या म्हणावं मंत्रिमंडळाला सांगा, तरच बैठक घ्या, नाहीतर वांझोट्या बैठका धनगर समाजाचं कल्याण करू शकणार नाही. वांझोटे नेते, बोल घेवडे नेते धनगर आरक्षण देऊ शकत नाही, हे तरी मान्य करा. तो लढा करावा लागेल, म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून ही व्यथा मांडली. मित्रांनो, फार वाईट अवस्था आहे. गावखेड्यात राहणारा भोळा बाबडा समाज आज रानावनात फिरतोय आणि त्यांच्या मुलांना काहीच पाहिजे नाही हो, प्रतिनिधित्व पाहिजे. बत्तीस नंबरच्या यादीमध्ये नाव असताना सुद्धा धनगड की धनगर या डच्या शब्द खेळामुळे धनगर समाज हा उपेक्षित राहिलाय. धनगड सापडतच नाही, अडचा माणूस सापडत नाही, रचा सापडतो. मग आरक्षण का दिलं जात नाही? काही विरोध करतात आणि काही मिळण्यासाठी संघर्ष करतात. संघर्ष करणाऱ्या त्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या रक्ताचं पाणी ज्यांचं झालंय त्यांची ते कष्ट ओळखा, श्रम ओळखा, संघर्ष ओळखा आणि धनगर समाजाला आरक्षण द्या. तो gr अध्यादेश घेऊन या, अन्यथा पाय सुद्धा ठेवू नका, कारण तुम्ही येऊन नुसत्या बैठका घेऊन काहीही होणार नाही. मी बोलतोय ते खरं आहे की नाही? समाज जागृत आहे, समाज जागृत करावा लागेल. धन्यवाद. जय शिवराय, जय मल्हार.